नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आला असून त्यात अठ्ठावीस चेहऱ्यांना संधी मिळू शकते असंही बोलले जात आहे. या निवडणुकीत महायुतीला दोनशे तीस जागा मिळाल्या असून त्यात भाजप एकशे बत्तीस जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तर महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाला सत्तावन्न तर Ajit Pawar गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. आता या नव्या सरकारा नव्या सरकारामध्ये मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू झाल्या आहेत. प्राथमिक अंदाजानुसार भाजपला सर्वाधिक एकवीस मंत्रिपद मिळू शकते, तर शिवसेना शिंदे गटाला बारा व राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला दहा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर सहा ते सात आमदारांच्या मागे एक मंत्रिपद असे ठरले असल्याचं चर्चाही देखील आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.